ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. mithun chakraborty यांना Dadasaheb Phalke पुरस्कार जाहीर झालाय. अश्विनी वैष्णव यांनी ट्विट करत ही सगळी माहिती दिली आहे. mithun chakraborty यांनी 350 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलंय. हिंदी, बंगाली, तमिळ तसेच तेलुगू, पंजाबी या भाषेतील चित्रपटांमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. डिस्को डान्सर आणि अग्निपथ चित्रपट चांगलेच गाजलेत. वारदात, अविनाश, जाल, भ्रष्टाचार तसेच घर एक मंदिर, वतन के रखवाले, करिश्मा कुदरत का यासह स्वर्ग से सुंदर यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलंय.
सर, मैं सच बोलूं कि मेरे पास कोई भाषा ही नहीं है, ना मैं हंस सकता हूं, ना मैं खुशी से रो सकता हूं। इतनी बड़ी चीज़ है, कैसे जहां से मैं आ रहा हूं कोलकाता के, एक ऐसे एक ब्लाइंड लेन से, फुटपाथ से लड़के इधर आया हूँ, उस लड़के को इतना बड़ा सम्मान मैं सोच भी नहीं सकता। लिटरली मैं बागरुद हो गया। बस इतना बोल सकता हूँ, ये मैं डेडिकेट कर रहा हूँ मैं अपने फैमिली को और मेरे फैंस पूरे विश्व में जहाँ भी हैं उन सभी को।
तर मिथुन चक्रवर्तींचा जन्म 16 जून 1952 मध्ये झालाय. आपण त्यांची कारकीर्द पाहतोय. मृग्या हा मिथुन दांचा पहिला चित्रपट. पहिल्याच चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालाय. 2 वेळा राष्ट्रीय पुरस्कारानं त्यांचा गौरवही झालाय. 3 वेळा फिल्मफेअर पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलंय. शिवाय 350 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केलाय. बंगाली, हिंदू तसेच हिंदीसह तेलुगू, तमिळ, पंजाबी या चित्रपटांमध्ये त्यांचं योगदान राहिलंय. शिवाय अभिनयासोबतच गायक, निर्माता, लेखक म्हणून देखील त्यांची ओळख आहे. तृणमूल काँग्रेस पक्षाकडून राज्यसभा सदस्य म्हणून देखील त्यांनी काम केलंय.